जर तुम्हाला इंटेलिजन्स ब्युरोमध्ये नोकरी करण्याची संधी हवी असेल तर ही तुम्हाला एक सुवर्ण संधी आहे, कारण भारत सरकारद्वारा नुकतीच इंटेलिजन्स ब्युरोमध्ये ACIO पदासाठी जवळपास 3717 पदांची भरती निघाली आहे. तर IBमध्ये ACIO म्हणजे काय? तर असिस्टंट सेंट्रल इंटेलिजन्स ऑफिसर यासाठी जवळपास 3717 पदे आहेत. तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम IB ACIO म्हणजे काय, म्हणजे यामध्ये काय काय असतं? तर Intelligence Bureau अंतर्गत गुप्तचर अधिकारी पद म्हणजेच काय IB ACIO हे गृह मंत्रालयाच्या अधीन कार्य करते आणि तसेच देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी महत्त्वाचे पद आहे. तर पदाचे नाव काय आपलं? तर IB म्हणजे Intelligence Bureau ACIO हे ग्रेड सेकंडचे पद आहे, एक्झिक्युटिव्ह आहे. तर हे ग्रुप C आहे, नॉन गॅझेटेड पद आहे. यामध्ये वेतन किती असणार आहे? तर 44,900 रुपये हे बेसिक आहे. तर याचे वाढून जवळपास 90,000पेक्षा जास्त वेतन होईल. सर्व भत्ते वगैरे ॲड करून तर वेतन हे 90,000पेक्षा जास्त होईल. नोकरीचं ठिकाण कुठे आहे? तर भारतात कुठेही याची नोकरी असेल. शैक्षणिक पात्रता काय आहे? या पदासाठी आपल्याला ग्रॅज्युएट असावं लागणार आहे, तसेच संगणकाचे बेसिक ज्ञान असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा काय आहे? कमीत कमी वय 18 वर्ष हवं आणि जास्तीत जास्त 27 वर्ष हवे. OBCसाठी 3 वर्ष सूट आहे आणि SC STसाठी 5 वर्ष सूट आहे. यामध्ये काय काय काम असतं? तर यामध्ये गुप्त माहिती गोळा करणे, संशयित हालचालींवर लक्ष ठेवणे, इंटेलिजन्स नेटवर्कमध्ये काम करणे, ही 3 कामे यामध्ये असतात. पुढे परीक्षा पद्धती काय असते? यामध्ये 2 परीक्षा होतात, एक टियर 1, दुसरे टियर 2. टियर 1 मध्ये काय होणार? तर वस्तुनिष्ठ परीक्षा होणार, त्यामध्ये 100 गुण असणार व टियर 2 मध्ये वर्णनात्मक, यामध्ये तुम्हाला SA लिहावं लागणार, 50 गुणासाठी असणार आणि इंटरव्ह्यू असणार तो 100 गुणासाठी असणार. सर्वात पहिला टियर 1 मध्ये काय असणार आहे? तर टियर 1 मध्ये विषय कोणकोणते आहेत? तर general awareness 20 mark, quantitative aptitude 20 mark, logical reasoning 20 mark, English language 20 mark, general studies 20 mark, असे टोटल झाले 100 मार्क. अभ्यासाचे टिप्स काय आहेत? तर करंट अफेअरवर जास्तीत जास्त लक्ष द्यावं लागणार आहे, तसेच मॉक टेस्ट व मागील पेपरचा सराव करावा लागणार, गणित व इंग्रजीवर भर द्यावा लागणार आहे. भरती प्रक्रिया कशी होणार? तर 19 जुलैला 2025ला याची ॲड आली आहे. mha.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही याला अप्लाय करू शकता. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया आहे आणि ही भरती प्रत्येक 1 ते 2 वर्षातून होते.